गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूरचा पाखऱ्या बैल सोलापूर जिल्ह्यातील माळशिरसमध्ये झालेल्या बैलगाडा शर्यतीत देवाभाऊ केसरीचा मानकरी ठरलाय. आमदार राम सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त देवाभाऊ केसरी बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली होती. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातल्या पुरंदवडे गावात या शर्यती पार पडल्या. कात्रप गावातील रहिवासी प्रदीप गीते यांच्या पाखऱ्या बैलाने या शर्यतीत प्रथम क्रमांक पटकावत देवाभाऊ केसरी किताब आपल्या नावावर केला. या शर्यतीत पाखऱ्या आणि लखन यांची जोडी होती. देवाभाऊ केसरी स्पर्धा जिंकत पाखरे आणि लखन यांनी किताबासोबतच दोन लाख रुपयांचं बक्षीसही जिंकलं. पाखऱ्या बैल हा ट्रिपल हिंद केसरी तर लखन बैल डबल हिंद केसरी आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.